सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आता ईश्वरपूर नावाने ओळखलं जाणार आहे. होय, इस्लामपूरचं ईश्वरपूर या नामकरणाला केंद्र सरकारची मान्यता मिळाली. इस्लामपूर शहराच्या नावात कायदेशीर ईश्वरपूर असा बदल होणार आहे. मागील अनेक वर्षांपासून इस्लामपूरचं नाव बदलण्याची मागणी सुरू होती. गेल्या 40-50 वर्षापासून चर्चेत असलेल्या इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर होण्याची शासन स्तरावरील कार्यवाही ही अंतिम टप्प्यात होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन इस्लामपूर प्रमुख पंत सबनीस यांनी शहराचे नामकरण ईश्वरपूर असं करावं अशी मागणी 4-5 दशकांपूर्वीच केली होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची डिसेंबर 1986मध्ये इस्लामपूर येथील यल्लम्मा चौकात जाहीर सभाही झाली होती. या सभेत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी इस्लामपूर नव्हे तर हे ईश्वरपूर असा उल्लेख प्रथमच जाहीर व्यासपीठावरून केला होता. त्यानंतर नुकत्याच पार पडलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मंत्री छगन भुजबळ यांनी सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर शहराचं नाव बदलण्याबाबत घोषणाही केली. त्यांनी मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्याची माहिती दिली होती. त्यानंतर हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे मान्यतेसाठी पाठवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर केंद्र सरकारच्या भारतीय सर्वेक्षण विभागाकडून मान्यतेचे पत्र प्राप्त झाले आहे. त्यानंतर मग ईश्वरपूर नगर परिषद, ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघ यासह तालुका, जिल्हा अशा सर्व शासकीय, निमशासकीय सर्व स्वरूपाचा व्यवसाय, उद्योग, संस्था या सगळ्या स्तरावर ईश्वरपूर हे नाव लागणार आहे.